नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, देवाला आपला किती वेळ हवा असतो हेच पटवून देणारी एक छोटीशी कथा आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, एका खूप श्रीमंत माणसाने रस्त्याच्या कडेला बसलेल्या एका भिकाऱ्याला विचारलं, का रे बाबा, तू इतका हट्टाकट्टा आहेस असं दिसतंय, पण मग तरीही तू भीक का मागतोस? त्यावर तो भिकारी म्हणाला, काय करणार सर, माझ्यापाशी अनेक महिन्यांपासून कसलंच काम नाही आहे. जर आपण मला नोकरी देणार असाल तर मी सुद्धा भीक मागणं लगेच सोडून देईन. श्रीमंत माणूस हसून म्हणाला, मी तुला काही नोकरी तर देऊ शकत नाही, पण तुला द्यायला माझ्यापाशी यापेक्षा देखील अधिक चांगलं काहीतरी आहे. तू माझा बिझनेस पार्टनर का होत नाहीस? म्हणजे बघ हं, तुला झेपणार असेल तर. भिकाऱ्याचा आपल्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. तो गडबडून म्हणाला, हे आपण काय बोलताय सर, हे शक्य तरी आहे का? अरे खरंच बोलतोय मी. माझ्याकडे तांदूळाची एक गिरणी आहे. तू गिरणीचा तांदूळ बाजारात चांगल्या किमतीला विकायचा आणि त्या विक्रीतून जो काही नफा होईल तो आपण दोघांनी वाटून घ्यायचा. भिकाऱ्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. सद्गदित होऊन तो त्या श्रीमंताला म्हणाला, सर, तुम्हाला तर बहुतेक देवानेच माझ्याकडे देवदूत म्हणून पाठवले असावे. मी आपले आभार कसे मानू हेच कळत नाहीये. मग अचानक काहीतरी आठवल्यासारखं भिकाऱ्याने विचारलं, पण आपण नफा कसा वाटून घेणार? मी 20 आणि तुम्ही 80, की मला 10 आणि तुम्हाला 90? अर्थात तुम्ही जसा म्हणाल तसा आपण नफा वाटून घेऊ. मी तयार आहे आपला बिझनेस पार्टनर व्हायला. मी आज फार खुश झालोय. श्रीमंत माणसाने मोठ्या प्रेमाने त्या भिकाऱ्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाला, मी फक्त 10% नफा घेईन, तर 90% तू घे. तुझी प्रगती व्हायला हवी असंच मला वाटतं. भिकाऱ्याने त्या माणसाच्या पायांवर लोळणच घेतली आणि रडत रडतच तो बोलला, आपण सांगाल तसंच मी करेन. मी खरंच आपला खूप आभारी आहे. आणि दुसऱ्याच दिवसापासून भिकाऱ्याने काम सुरू केलं. उच्च प्रतीचा तांदूळ बाजारापेक्षा स्वस्त, तशात भिकाऱ्याची प्रचंड मेहनत फळाला आली आणि लवकरच त्याची विक्री वाढू लागली. रोज रोज त्याची अधिकच प्रगती होऊ लागली आणि मग तो दिवस उजाडला. त्या दिवशी व्यापाऱ्यातील नफा ठरल्याप्रमाणे वाटून द्यायचा होता. श्रीमंत माणसाला वाटून द्यायचा असलेला 10% नफा देखील त्याला खूप वाटू लागला.
आणि मग अचानक त्याच्या डोक्यात सैतान घुसला. तो विचार करू लागला, रात्रंदिवस मेहनत मी घेतली, त्या श्रीमंत माणसाने तर काहीच काम केलं नाहीये. मला जीवनात एक संधी केवळ त्याने दिली आहे, मग मी त्याला हा 10% नफा तरी का द्यायचा? या नफ्यावर त्याचा अजिबात हक्क नाहीये. इकडे ठरलेल्या वेळी तो श्रीमंत माणूस आपल्या नफ्याचा 10% वाटा घेण्यासाठी आपल्या बिझनेस पार्टनरकडे आला. तेव्हा चेहऱ्यावर मोठा खेद दाखवत तो म्हणाला, सर, अजून थोडा हिशोब व्हायचा बाकी आहे. मला या व्यवहारात बहुधा घाटात झाल्यासारखं वाटतंय. शिवाय या धंद्यासाठी मी लोकांकडून घेतलेली कर्जे देखील फेडायची राहिली आहेत. आता त्या भिकाऱ्याच्या मनात बद्दी आली होती हे स्पष्ट होतं. तो श्रीमंत माणूस म्हणाला, मला माहीत आहे की या व्यवहारात तुला किती नफा झालाय ते. मग तू मला माझा हिस्सा देण्यासाठी टाळाटाळ का करतोयस? यावर तो भिकारी पटकन बोलला, या नफ्यावर तुमचा काहीच हक्क नाही आहे. सगळी मेहनत तर मीच एकट्याने केली आहे. तर मंडळी, आता विचार करा, जर तो श्रीमंत माणूस आपण असतो आणि त्या भिकाऱ्याकडून आपल्यालाही असंच उत्तर मिळालं असतं तर आपण काय केलं असतं? अगदी याच प्रकारे भगवंताने आपल्याला हे जीवन दिले. हात, पाय, डोळे, कान, नाक, बुद्धी दिली आहे. सत्सद विवेक बुद्धी दिली आहे. बोलण्यासाठी वाणी दिली आहे, समज दिली आहे. आपल्याला हे लक्षात ठेवलं पाहिजे की दिवसातील 24 तासांपैकी 10% वर देवाचा अधिकार आहे. हा 10% वेळ आपण अगदी खुशीनं भगवंतांच्या स्मरणात घालविला पाहिजे. आपल्या उत्पन्नाचा 10% भाग अलग काढून चांगल्या कार्यासाठी, सत्कर्मासाठी आपण वापरावा आणि ज्यानं आपल्याला हे जीवन ही सुख दिलीत त्या भगवंताचे आभार मानावेत. तर मंडळी, या कथेतून आपल्याला हाच बोध मिळतो की तो श्रीमंत माणूस म्हणजे भगवंत आहेत आणि तो गरीब भिकारी म्हणजे आपण सर्व आहोत. त्या भगवंतानं आपल्याला बरंच काही दिलं आहे, पण त्यापैकी 10% तरी आपण त्या भगवंताला देतो का, याचाच विचार आपण आज केला पाहिजे. तर मंडळी, आशा करते ही छोटीशी बोधकथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या या लिसन विथ Poonam या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.